Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी येथे धनगर समाज बांधवांतर्फे विधानपरिषद सभापती राम शिंदे यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जिंतूर रोड असलेल्या श्रीहरी मंगल कार्यालयमध्ये यासाठी मोठी तयारी करण्यात आली. यावेळी जिल्ह्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सुरेश भुमरे यांनी यावेळी राम शिंदे यांचे स्वागत केलं. या कार्यक्रमाला परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर, गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुटे यांच्यासह महायुतीमधील नेते आनंद भरोसे आणि इतर उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी प्रशांत वाटुरे, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.